तिळ तिळ पुण्य साचा पडे, ते या बहुता जन्मी जुळे. किंवा दुसरे एक प्रमाण आहे, पूर्वजन्मे सुकृते थोर केली, ती मज आजी फळासी आली, परमानंद आजी मानसी, भेटी झाली या संतांशी. जरी संतांची भेट झाली तरी संतांची संगत होण्याकरता सुद्धा सुकृत लागतं. बहुत जन्माचे सुकृत तयाशी घडत संत संग. चला, काही लोक म्हटले नाथ महाराज आमच्या तर सुकृत नाही. नाथ महाराज म्हणतात मग सुकृत तयार कशाने होतं त्याची यादी दिली. सुकृत तयार होण्याचे काही मार्ग आहेत. जर आपण पंढरपूरला गेलो, पुरुष असा किंवा स्त्री असा, कोणी असा, जर आपण पंढरपूरला गेलो तर सुकृत तयार होतो. नाथ बाबा सांगतात, नर नारी जाता पंढरीशी, सुकृताच्या राशी ब्रह्मानेने. आणि आपण जर श्रीमद भगवद्गीता वाचन केलं तर सुकृत तयार होतं. गीतेचे आवर्तन त्याचे ऐका पुण्य, सावधान अंतःकरण करून या, गीतेच्या सुकृता मौनावला विधाता, हरिहरा तत्वता बोध झाला. आणि कशाने सुकृत तयार होतं? आपण जर पंढरपूरला जाऊन एक कीर्तन केलं तरी सुकृत तयार होतं. एक कीर्तन करिता पंढरीशी आणि सुकृताच्या राशी ब्रह्माने. तुम्ही म्हणलं महाराज कीर्तनकार तुम्ही आहात, आमची काय वाट? तुमची वाट लावली नाथ महाराज. वाट लावली म्हणजे मार्ग दाखवला हो. नाथ महाराज सांगतात तुम्ही जर पंढरपूरला जाऊन कीर्तन ऐकलं आणि प्रदक्षिणा केली तर सुकृत तयार होते. कथा श्रवण प्रदक्षिणा आणि नाही गणना सुकृतात. चला, सुकृत कशाला म्हणतात तेही सांगितलं, सुकृत तयार कशाने होतं तेही सांगितलं, सुकृत आता नष्ट कशाने होतं त्याची यादी दिली. सुकृत नष्ट कशाने होतं? जर आपण संतांचे गुणदोष पाहिले तर सुकृत नष्ट होतं. संतांचे गुणदोष आणताया मना, केलिया उगाना सुकृताचा. म्हणून संतांचे गुणदोष पाहिजे. गुणदोष म्हणजे दोषच. जरी गुणदोष शब्द असला तरी इथं दोषच घ्यायचे. गुण पाहण्याकरता तरी इथं यायचं. आपण जर दुकानात गेलो आणि पायातली चप्पल घेतली तर दुकानदाराला आपण पैसे देताना काय काय म्हणतो? दुकानदार काहीतरी कमी कमी जास्त म्हणजे काय?
कमी जास्त.
जास्त करा का? मग कमीच करा. तसं गुणदोष म्हणजे दोषच, संतांचे दोष पाहायचे नाही, सुकृत नष्ट होतं. आणि कशाने सुकृत नष्ट होतं? विश्वमाऊली ज्ञानोबाराया सांगतात, तुमच्या घरी जर एखादा पाहुणा आला आणि तुम्ही जर त्याचा अपमान केला तर सुकृत नष्ट होतं. जैसा अपमानिला अतिथी ने सुकृताची
संपत्ती.
आता सुकृत कशाला म्हणतात तेही सांगितलं, सुकृत नष्ट कशाने होतं तेही सांगितलं, सुकृत तयार कशाने होतं तेही सांगितलं. काय करायचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु परमात्म्याला जाणायचं असेल तर सुकृत लागतं. चला, पूर्व सुकृताचा तोची जाणे, पुढचं पद आलंय पूर्ण अभ्यासाचा तोची जाणे. परमात्म्याला जर जाणायचं असेल तर पूर्णाचा अभ्यास केला पाहिजे. पूर्णाचा म्हणजे पुरणपोळीचा नाही हा माता मावल्यांनो, या जगात पूर्ण काय आहे याचा शोध घेतला पाहिजे. पहा कळाला तर हे पूर्ण आहे, ते पूर्ण आहे, पूर्णापासून पूर्ण उत्पन्न होतं आणि पूर्णातून पूर्ण नष्ट झालं म्हणजे खाली पूर्ण राहतं, त्याला पूर्ण म्हणतात.
वा,
नाही कळालं? हे पूर्ण आहे, ते पूर्ण आहे, पूर्णापासून पूर्ण उत्पन्न होतं आणि पूर्णातून पूर्ण नष्ट झालं म्हणजे खाली पूर्ण राहतं, त्याला पूर्ण म्हणतात. थोडक्यात सगुण परमात्मा, निर्गुण परमात्मा हे पूर्ण आहे, ते पूर्ण आहे आणि त्यांच्यापासूनच हे पूर्ण जगत तयार होतं आणि हे जगत पूर्ण जरी नष्ट झालं तर खाली पूर्ण शिल्लक राहतं, त्याला पूर्ण म्हणतात.
ते पूर्ण आहे. क्या बात.
<clears throat> चला, ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पूर्ण
चला, पूर्णाचा अभ्यास करा.
शिष्यते.
काही काही गोष्टी करण्याकरता अभ्यासच करावा लागतो, परमात्म्याला जाणण्याकरता अभ्यास करावा लागतो. आणखीन कशा करता, जर लोकांना तुम्हाला उपदेश करायचा असेल तर मग अभ्यासच करावा लागतो. ऐका, तुकोबाराय सांगतात, एखाद्या चोराला जर उपदेश करायचा असेल तर तुम्हाला चोरीचं ज्ञान असलं पाहिजे. चोरे चोरा ते करावा उपदेश आणि आपला अभ्यास. आमचे एक महाराज सांगत असतात, शेतकऱ्याचे तीन प्रकार आहेत. शेतकऱ्याचे तीन प्रकार आहेत. एक सातबारावरचा शेतकरी, दुसरा बांधावरचा शेतकरी आणि तिसरा राबणारा शेतकरी. काही काही लोकांचे फक्त सातबाराला नाव आहेत, यांची 10 एकर शेती आहे म्हणून. 10-10 वर्ष झालीत ते शेतात गेली सुद्धा नाहीत, फक्त सातबारावर नाव आहेत त्यांची. चला, दुसरा वर्ग आहे बांधावरचा. हा फक्त कडक कपडे घालणार. आता टोप्या सुद्धा कडक आल्या बुवा, मंतर भागातून इकडे जास्त आले, काय अडचण नाही, परंतु टोपी वगैरे कपडे वगैरे कडक टाकणार आणि बांधावरती असं कमरेवरती हात देऊन उभा राहणार आणि फक्त मग गड्याला सांगणार हे काम करते काम करा. शेतात असं पाऊल सुद्धा ठेवत नाही बांधावरचा, याला सुद्धा काय माहिती नसतं.
एका अशाच मालकाने नोकराला सांगितलं, ए उद्या चला ऊस पाण्याला आलाय, म्हणजे ऊसाला पाणी द्यायचंय, असंच भाषा आहे ना, ऊसाला पाणी द्यायचंय, पाणी सोड बरं ऊसाला. तो म्हटला ठीक आहे मालक. रात्र झाली, दुसरा दिवस उजाडला. मालक आला, का रे पाणी सोडलं होतं का रात्री? तो म्हटला मालक रात्री इतका धो धो पाऊस झालाय, मला घराच्या बाहेर असा पाऊल ठेवता येईना. हा बांधावरचा काय म्हणतो, अरे मूर्खा छत्री घेऊन जायचं ना. नाही कळालं? याला म्हणायचं बांधावरचा शेतकरी. आणि तिसरा जो प्रकार आहे तो राबणारा, रात्रंदिवस कष्ट करतो आणि उत्पन्न मिळवतो. चला, वारकऱ्याचे सुद्धा तीन प्रकार आहेत. एक सातबारावरचा वारकरी, दुसरा बांधावरचा वारकरी आणि तिसरा राबणारा वारकरी. पहिला आहे सातबाऱ्यावरचा, तो फक्त नावाला आहे वो, तो गावात कोणत्याच पारमार्थिक कामात नसतो, फक्त सातबाऱ्यावर आहे त्याचं नाव. हा चला, दुसरा आहे बांधावरचा वारकरी. हा तर लय विचित्र महाराज, यांनीच गावगावाच्या सप्त्याची वाट लावली. हे बांधावरचं जे आहे ना यांनीच, हा लावा यो महाराज आणि लावा तो महाराज. माऊली म्हणतात ना, ते लावाला काय तो काय कांदा आहे का? हा, सातबारावरचा फार अवघड. हा, आणि तिसरा आहे राबणारा. काही काही लोक आळंदी पंढरीची वारी करतात, रात्रंदिवस कष्ट करतात आणि परमात्म्याच्या प्राप्तीचा एक सुखाचा मार्ग शोधतात. चला, मला माझ्या पदाकडे यायचंय. कीर्तनकाराचे सुद्धा तीन प्रकार आहेत. पहिला आहे सातबारावरचा. शिवाजी महाराज, काही काही महाराज मंडळी मी अशी पाहिले, त्यांच्या अंगात फक्त हे कपडे आहेत, वर्षातली एक सुद्धा तारीख नाही, फक्त सातबाराला त्यांचं नाव. चला, दुसरा आहे बांधावरचा, म्हणजे जगन्नाथांना सांगायचे ना वैकुंठवासी, ज्यांच्या ग्रंथाच्या ग्रंथपाठ ती ही श्रोते मंडळी, ज्यांच्या अभंगाच्या अभंगपाठ ती ही टाळकरी मंडळी, ज्यांच्या फक्त कडवे पाठ ती ही कीर्तनकार मंडळी, आणि याच्यातून सगळ्यातून जो हुकला तो दिंडी मालक. माफ करा, माफ करा, इथं कोणी असेल तर माफ करा, माफ करा. बरं, हे माझं नाही, हे माझं नाही, हे अण्णांचं आहे, त्यांना जाऊन तुम्ही विचारा, जा तुम्ही त्यांना विचारा, ते गेले आता, ते वारले, ते वारले. चला महाराज, शिवाजी महाराज, मी एक ऐकलंय, कीर्तनकाराचे काही प्रकार केलेत काही वक्त्यांनी. एक कीर्तनकार असा आहे, कुठेही जाऊ द्या, एकच अभंग घेतो आणि तेच सांगतो, अभंगही एक आणि सांगतोही तेच, पहिला वर्ग. दुसरा वर्ग असा आहे, अभंगही वेगवेगळे घेतो आणि सांगतोही वेगवेगळे, प्रयत्नवादी आहे. तिसरा वर्ग आहे साधनानिष्ठ, अभंग एकच घेतो पण तो सांगतोय वेगवेगळं. पंढरपूरला जर तुम्ही गेले तर ही मोठी मोठी मंडळी, देगलूरकर घराणा असेल, राजबाबा वगैरे असतील, ही मंडळी एकच अभंग घेतात परंतु सांगतात वेगवेगळं सांगतात. परंतु चौथा इतका निभर घट प्रकार आहे, कुठेही जाऊ द्या, अभंगही तोच आणि सांगतोही. ऐका आणखीन थोडे याच्यात थोडासा आणखीन एक प्रकार केलाय. काही काही वक्ते कोणताही प्रसंग असू द्या अभंग एकच घेतात. हे तरी बरं आहे, हा प्रकार बरा आहे. कोणताही प्रसंग असू द्या अभंग तोच. परंतु काही काही अभंग वेगवेगळे कोणताही घेता अभंग प्रसंग, हे किती अवघड आहे मला. कोणत्याही अभंगात कोणताही प्रसंग बसवणं म्हणजे किती अवघड आहे ते, पण तो बसवतात बाबा, जाऊ दे. पैठण तालुक्यात एक घटना घडली मागे. एका कीर्तनकाराने अभंग घेतला आणि टाळकऱ्याचा त्यांचा वाद झाला कीर्तन झाल्यावर. भगत महाराज कशावरून म्हणले तुम्ही हा अभंग कसं काय घेतला? ते म्हणले आता कसं काय घेतला, म्हणजे घेतला बुवा आता. नाही नाही म्हटले माझं परवा कीर्तन आहे, तो अभंग माझा आहे. सत्य घडलेली घटना ही. हा ते म्हणले तुम्ही मला अगोदर सांगायचं ना, आता मला तुकाराम महाराजांचं होतं हे माहिती. म्हणजे मला काय सांगायचं, लोकांना जर आपण कीर्तन करतोय, उपदेश करायचा तर आपण अभ्यास केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. इतकी बुद्धीचं आपलं इतकं तरी दारिद्र्य नाही पाहिजे. मी मागाशी बोललो ना, आणि त्यातले त्यात पुन्हा एक कीर्तनाची ही जी परंपरा आहे याला सात्विक कीर्तन करायची फार गरज आहे. चला, पूर्वसुकृताचा परमात्म्याला जाणायचा असेल तर अभ्यास पाहिजे, पूर्वसुकृत पाहिजे, अभ्यास पाहिजे. माऊलीने किती भरपूर साधू संतांचे प्रमाण आहेत. परमात्म्याला जर जाणायचं असेल तर अभ्यासच असला.
कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे.
दुसरं उदाहरण आहे, रस्त्याला दोरी पडलेली असते आणि आपण त्याला साप म्हणून घाबरतो. तो ती दोरी अंधारात दिसते का उजेडात? दोरीचा साप केव्हा दिसतो? अंधारात. बरोबर. अंधारात कसं काय दिसेल बरं? अंधार काहीच दिसणार नाही ना. मग उजेडात ना, उजेडात दोरी दिसेल ना. मग त्याला मंद अंधकार म्हणतात, संधी प्रकाश. चला, तो साप दिसतो का असतो? दिसतो. असं म्हणजे जगात काही गोष्टी जरी दिसत असल्या तरी त्या नसतात. चला, आता काही गोष्टी जरी दिसत नसल्या तरी त्या असतात. काही काही दिसतात त्या नसतात. मृगाच्या आपण उदाहरण दिली. तर आता काही गोष्टी दिसत नाहीत तरी त्या असतात. फुलातला सुगंध दिसतो का असतो? असतो, दिसत नाही. गुळातली गोडी दिसते का असते? दिसत. लाकडातला अग्नी दिसतो का असतो? दिसत. या वायर मधली लाईट दिसते का असते?
असते. दिसत? हात लावून पाहता का? <coughs> जाऊ द्या. आमचे महाराज ते तळतळून बोलायचे, वयोवृद्ध कीर्तनकार होते. ते म्हणायचे लोकांना, बाबा रे, फुलातला सुगंध तुम्ही दिसत नसूनही मानत असाल, लाकडातला अग्नी तुम्ही दिसत नसूनही मानत असाल, या वायरमध्ये लाईट तुम्ही दिसत नसूनही मानत असाल, तर मग या जगातला देव जरी दिसत नसला तरी मानायला काय तुमच्या. जाऊ द्या, मला त्याच्या पुढे नाही बोलता येणार. हा, ते ते शब्द बोलायचे, हा, ते ते शिव्या देऊन बोलायचे, परंतु आमच्या वयाला आणखी नाही शोभत, वय झाल्यावर पाहू बोलून. मी का बोललो? परमात्म्याने हा सगळा शोध लावला, हा साधू संतांनी परमात्म्याचा, आणि तुम्हाला आम्हाला सांगितलं, सगळ्याचा शोध लावला. चला म्हणून आणि सांगितलं पुन्हा, विश्वमाऊली ज्ञानोबारायाचा एक 6 चरणाचा अभंग आहे. तुम्हाला जीवनात येऊन जर जाणून काही घ्यायचं असेल तर फक्त परमात्म्याला जाणा, बाकी सगळं काही जाणू नका. कारण या भौतिकतेला तुम्ही किती जरी जाणण्याचा प्रयत्न केला, आतापर्यंत जी जी माणसं भौतिकतेला जाणण्याकरता गेली ना, शोधण्याकरता गेली, त्या त्या माणसाच्या जीवनात पश्चाताप, हानी, दुःख आणि मृत्यू या चारच गोष्टी पडल्या. म्हणून माऊली सांगतात, जाणायचं असेल तर सकळ नेनोनिया आन, एक विठ्ठलची जाण, पुढती पुढती मन, एक विठ्ठलची जाण, बुजसी तरी बुझ निर्वाण, एक विठ्ठलची जाण, हेची गुरुगम्याची खून, एक विठ्ठलची जाण, हेची भक्ती हेची ज्ञान, एक विठ्ठलची जाण, बाप रखमादेवरू विठ्ठलाची आण, एक विठ्ठलची जाण.
एक विठ्ठलची एक विठ्ठलची जाण, एक विठ्ठलची जाण, एक विठ्ठलची जाण. वा.
विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी तुमच्या आमच्याकरता शपथ घेतली. माणूस शपथ कधी घेतो? ज्यावेळेस एखाद्या माणसावर जर कर्ज असेल आणि बँकेची जप्ती जर त्याच्याकडे आली तर तो आपल्या मुलाबाळांना पुढे करतो आणि डोक्यावरती हात ठेवून सांगतो, साहेब फक्त 1 महिना थांबा, या मुलाबाळाची शपथ आहे. अंतिम वेळेस त्याला जर सांगायचं असेल तर माणूस काय करतो? शपथ घेतो. तसं विश्व माऊली ज्ञानोबारायांनी तुमच्या
तुझी आनवाही नगा देवराया, तुझी आनवाही नगा देवराया,
तुझी आनवाही नगा देवराया, तुझी आनवाही नगा देवराया.
वा, परमात्म्याला जाना. तुम्ही जीवनात आले तर बाकी काही करू नका, फक्त भौतिकतेला जाणण्याच्या भानगडीत पडू नका. जाणायचं असेल तर फक्त परमात्म्याला जाणा. ऐका, परमात्म्याला जाणणं म्हणजेच भक्ती करणं. म्हणजे भक्ती करणं वेगळं आणि जाणणं वेगळं असं नाही. त्याला एक उदाहरण आलंय, दोन सायकोलॉजी आहेत, एक क्लिनिकल सायकोलॉजी आणि एक इंडस्ट्रियल सायकोलॉजी. तर त्या क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये एक नियम आलाय. एका शिक्षकाने विद्यार्थ्यांना सांगितलं, एका टेबलावरती हातातली घडी ठेवली, घड्याळ ठेवलं आणि विद्यार्थ्यांना सांगितलं, पोरं हो, ही हातातली घडी उचलण्याचा प्रयत्न करा बरं. मुलं गेले आणि ती घडी मुलांनी अशी उचलली. शिक्षकाने सांगितलं, अरे तुम्हाला मी घडी उचलण्याचा प्रयत्न करायचा सांगितलंय, उचलायची नाही सांगितली. मग मुलांच्या डोक्यात प्रश्न आला, घडी उचलण्याचा प्रयत्न आता जो तुमच्या डोक्यात आलाय तो घडी उचलायचे म्हणजे नेमकं काय करायचं बुवा? काय असा हात फिरवायचा का टेबलाला काय हलवायचं? नेमकं घडी उचलण्याचा प्रयत्न करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? थोडक्यात घडी उचलण्याचा प्रयत्न करणं म्हणजेच घडी उचलणं, तसं परमात्म्याला जाणणं म्हणजेच परमात्म्याची भक्ती करणं. जाणणं वेगळं आणि भक्ती वेगळं असं नाही. जाणून, उलट जाणून भक्ती करणं श्रेष्ठ आहे. जाणून भक्ती केली पाहिजे. नाथ महाराजांना काही लोकांनी विचारलं, नाथ बाबा तुम्ही म्हणताय परमात्म्याला जाना, परमात्म्याला जाना, परमात्म्याला जाणून भक्ती करा, परंतु परमात्म्याला नेमकं जाणायचं कसं? परमात्म्याला जाणणारी काही साधनं आहेत का? परमात्म्याला जाणणारी काही साधनं, नाथ महाराज म्हणतात अनेक साधनं आहेत, त्यापैकी अत्यंत प्रमुख साधनं नाथ महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात
जाणते नाते हरिते
पूर्व सुकृताचा
पूर्व सुकृताचा, पूर्व
दास सद्गुरु तोची जाणे, दास सद्गुरु तोची जाणे, हरिमुखे
परमात्म्याला जाणणारी साधनं सांगितली नाथ महाराजांनी अभंगाच्या चौथ्या चरणात. श्रीमंताच्या घराला अनेक दरवाजे असतात. नाथ महाराज तर ओरिजिनल श्रीमंत होते, म्हणून आपण मागच्या दरवाजातून प्रवेश केला. पूर्व सुकृताचा पूर्ण अभ्यासाचा दास सद्गुरूचा तोची जाणे. परमात्म्याला जर जाणायचं असेल तर नंबर 1 पूर्व सुकृत असलं पाहिजे, पूर्ण अभ्यास केला पाहिजे, नाहीतर सद्गुरूची कृपा असली पाहिजे. चला, पूर्व सुकृत म्हणजे पुण्य, सुकृत म्हणजे पुण्य. अनेक गोष्टीला सुकृत लागतं, अनेक प्रमाण आहेत. नंबर 1 देह मिळण्याकरता सुकृत लागतं. हा, बहुता सुकृती
नरदेह लाभला.
भक्तिविन गेला जाऊ द्या. नरदेह मिळण्याकरता सुकृत लागतं. जरी नरदेह मिळाला तरी देवाची आवड निर्माण होण्यासाठी सुकृत लागतं. बहुता सुकृताची जोडी म्हणून जरी आवड निर्माण झाली तरी पंढरपूरला जाऊन राहण्याकरता सुकृत लागतं. नाथ महाराजांचं प्रमाण आहे. पूर्व सुकृताची गाठोडी पदरी तरीच पंढरी वासगडे. जरी पंढरपूरला जाऊन राहिला तरी परमात्म्याचे चरण पाहण्याकरता सुकृत लागतं. होते सुकृत पदरी तुमचे चरण देखील हरी. काय काय माणसं पंढरपूरला राहतात परंतु परमात्म्याच्या दर्शनात जात नाहीत. हा, आमचे एक मित्र होते, ते पंढरपूरला चंद्रभागेच्या तीरावरती राहायचे. मी त्यांना निघाल्यावर फोन केला, म्हणलं महाराज आम्ही पंढरपूरला येतो दर्शनाला, पाणी आहे का पहा बरं स्नानाला. ते म्हणले कुठं? म्हणलं तो स्नान कुठं करतात पंढरपूरला आल्यावर? आणि मठ काठावर या, नाव नंतर सांगा होतं. म्हटले काय कल्पना नाही बा पाणी आहे का नाही. बरं थांबा म्हणलं, थोडं थांबा. मग परत फोन तसा चालू ठेवला, वरती गेले, तिसऱ्या मजल्यावर गेले आणि पाहिलं आहे म्हणले थोडं स्नानाकरता पाणी आहे थोडं. मी का बोललो हे, काही काही माणसं जरी पंढरपूरला जाऊन राहिले तरी परमात्म्याचे चरण पाहतीलच असं नाही. आता ही जर मोठ्या लोकांची पंचायत आहे तर सर्वसामान्यांचं हा चला, परंतु चरण पाहण्याकरता सुकृत लागतं.
काय?
जरी चरण पाहिले तरी नाम मुखात देण्यासाठी सुकृत लागतं. अनेक जन्माचे त्याचे मुखी हरी.
सुकृत
<coughs> चला, आणखी सुकृत कशा करता लागतं? तर संतांची भेट होण्याकरता सुकृत लागतं.
तिळे तिळे पुण्य साचा बळे.
बहुता जन्मी जोडे.